कारण की जे धनंजय देशमुख आतापर्यंत मीडियाला बोलताना असं बोलायचे आणि आता असं बोलून धनंजय मुंडेला जर मंत्रिपद दिलं तर शंभर Walmik Karad होतील, हा काय प्रश्न आहे? आणि धनंजय देशमुखची मजा चालली, मीडियासमोर यायचं, काही बोलायचं आणि कुठतरी याच्यावर आरोप करायचे, ओबीसी नेत्यांना मलिन करायचं. खरं तर संतोष देशमुखांच्या प्रकरणात आम्ही वारंवार बोललो किंवा संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली त्याला कोणीही माफी करू शकत नाही, अशा लोकांना फासावर लटकवलं पाहिजे. परंतु त्यामध्ये धनंजय मुंडेचा काय संबंध? उठलं की धनंजय मुंडे. आणि खरं तर मला आता क्यू यायला लागली त्या धनंजय देशमुखांच्या वक्तव्याची, कारण की जे धनंजय देशमुख आतापर्यंत मीडियाला बोलताना असं बोलायचे आणि आता असं बोलून धनंजय मुंडेला जर मंत्रिपद दिलं तर शंभर Walmik Karad होतील, हा काय प्रश्न आहे? अरे तुम्ही राजकारण करायला लागले का? तुमच्या भावाला तुम्हाला न्याय द्यायचा आहे का तुम्हाला राजकारणात प्रवेश करायचा? हा प्रश्न आता लोकांच्या मनात यायला लागला आहे. खरं तर ह्या धनंजय देशमुखाला त्यांचे भाऊ गेले बिचारे, त्यांच्या भावा जीवानिशी गेले, त्यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, निर्घृण त्यांची हत्या झाली आणि धनंजय देशमुखची मजा चालली, मीडियासमोर यायचं, काही बोलायचं आणि कुठतरी याच्यावर आरोप करायचे, ओबीसी नेत्यांना मलिन करायचं. खरं तर हे बजरंग सोनवणे असतील, प्रकाश सोळंके असतील, पंडित असतील, यांनी कुठतरी यांना स्क्रिप्ट देऊन बोलायला लावायला सुरुवात केली आणि धनंजय देशमुखांना आता राजकारणात येण्याचे डोहाळे लागले, तर त्यांना स्वप्न पडायला लागलेत. झोपीत सुद्धा त्यांना आता त्याच्या भावाच्या हत्येचं त्यांना काय देणं घेणं राहिलेलं नाही, त्यांना फक्त आरोप करून राजकीय महत्वाकांक्षा वाढवण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.